Rolling sir.
राज्यात विनाअनुदानित एका शिक्षकाने आत्महत्या केली म्हणून जोरात चर्चा चालू आहे. विधानभवनात सुद्धा रणकंदन आहे. पण थोडंसं मागे मागे जर पाहिलं आपण, गेल्या या 10-20 वर्षामध्ये आजपर्यंत शेकडो शिक्षकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. या शेकडो शिक्षकांनी आत्महत्या करण्याला केवळ आणि केवळ हे राज्य सरकार जबाबदार आहे. आणि मला असं वाटतं संस्थाचालकासोबतच या राज्य सरकारवर सुद्धा आज या ठिकाणी आरोप केले पाहिजे आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण आज गेल्या 20 वर्षापासनं आज टीव्हीवर आपण ऐकतो आहे, सगळीकडे बघतो आहे, गेल्या 20 वर्षापासनं शिक्षकांना विना अनुदानामध्ये काम करावं लागतं, त्यांना पगार नाही आहे. हे पगार कोण देणार आहे? पगार तर सरकार देतं, संस्थाचालक देत नाही. मग जर पगार दिला तर हे शिक्षक जे आहेत हे आत्महत्या करणार नाही. आजही या सरकारचं कुठेही धोरण नाही. आजही शिक्षक विनापगारी काम करून राहिले, 20-20 वर्ष झाली विनापगारी काम करून राहिले आणि सरकारचं त्यावर धोरण नाही आहे. लाडकी बहिणीला मात्र वेळेवर तुम्ही पैसे देऊन राहिले, पण शिक्षक मात्र 20 वर्ष उपाशी आहे. त्यांचं कुटुंब आहे, त्यांचे प्रश्न आहेत, त्यांनी करायचं काय? अजून आत्महत्या वाढण्याची शक्यता आहे. या सरकारला मी सांगू इच्छितो, ही तर आता तुमच्या रेकॉर्डला ही पहिली आत्महत्या, याच्या अगोदर अनेक आत्महत्या झाल्या, 50च्या वर आत्महत्या शिक्षण केल्या आणि याच्याही पुढे होतील. तेव्हा कोणावर गुन्हा दाखल करणार? माझं स्पष्ट म्हणणं आहे की हा सरकार याला दोषी आहे आणि सरकारवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे.